आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोम या आजाराची राज्यातील एकंदर रुग्णसंख्या एकशे एकोणपन्नास झाली आहे. यापैकी अठ्ठावीस रुग्ण जीवरक्षक प्रणालीवर आहेत, तर आतापर्यंत पाच रुग्णांचा जीव गेला आहे. या आजारानं नागपूर, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातही शिरकाव केला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अटकेसाठी रचण्यात आलेला कथित कट तसेच त्यासाठी खोट्या गुन्ह्याच्या तपासाचा रचलेला बनाव यांची एस I टीमार्फत चौकशी केली जाणार आहे. या चौकशीसाठी राज्य सरकारनं मुंबई पोलीस सहआयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक अर्थात एस I टीची स्थापना केली आहे. गडचिरोलीच्या भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती व उपसभापती सुखराम मडावी यांची नक्षल्यांनी काल रात्री गळा दाबून हत्या केल्याने खळबळ माजली आहे. यामुळे नक्षल्यांनी पुन्हा डोके वर काढून जनतेत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चालवला आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यातील वीस षटकांच्या मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना आज मुंबईत वानखेडे मैदानावर आज सायंकाळी सात वाजता होणार आहे. भारताने या मालिकेत तीन एक अशी विजयाची आघाडी घेतली आहे. हवामान. नागपूरचं आजचं तापमान सतरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. आमचे यापुढील बातमीपत्र सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.